नमस्कार, B H N news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर.
पाटोळे करतील.
आज दिनांक सात ऑगस्ट रोजी बारामती शहरातील मुक्काम पोस्ट मेडद या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव आनंदात साजरा करण्यात आला.
अभि शेळके यांचा सत्कार विशाल नेवसे करतील. अभि शेळके यांचा सत्कार विशाल नेवसे करतील.
आणि म्हणूनच अशा प्रकारचे अण्णाभाऊ पुढे पुढे चालले, पुढे पुढे गेले आणि पुढे जात असताना तुमच्या लक्षात येईल की अण्णाभाऊंना रशियाच्या एका शिष्टमंडळामध्ये त्यांना रशियाला जाण्याचा योग आला. आणि रशियाला जाण्याचा योग आल्यानंतर ते रशियाला गेले. रशियाला गेल्यानंतर तिथं त्यांनी सगळं पाहिलं, इकडं तिकडं पाहिलं आणि एकदा पास.
गणेशभाई खरात माळेगाव यांचा सत्कार राहुल भाऊ बागाव करतील.
शिकल्या मुलगी शिकली, मुलगी शिकली की प्रगती झाली. मुलगा तर हा मूल मूल मुलगा तर शिकलाच पाहिजे. एक बाबा पी एस आय झाला, एक हजार ए पी आय झाला म्हणून आपला समाज सुधारला असं मी म्हणणार नाही. आपली प्रत्येक जो शिकेल तो टिकेल, हे हे महत्वाचं आहे. शिकला तर तो टिकला. आपली आपली प्रगती शिक प्रगती आपल्यालाच करायची. म्हणून अण्णाभाऊंनी सांगितलंय, अण्णाभाऊंनी सांगितलंय, जग प्रदर घालून गाव मज सांगून गेले भीमराव. बाबासाहेबांना बाबासाहेबांना अण्णाभाऊंनी अण्णाभाऊंची फकीरा कादंबरी त्यांच्या चरणी अर्पण के-, केली आणि फ-, फकीरा कादंबरीला महाराष्ट्र शासनाने नावाजले, त्यांना त्यांना पुरस्कार दिला. म्हणून मला अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त सर्व सर्व मातृ समाजाला सांगायचं आहे, आपण आपण एकत्र आलं पाहिजे, आपली एकी दाखवली पाहिजे. आपण इथं आंबोजवाय करा केली पाहिजे, नक्कीच केली पाहिजे. याचं कारण मला या त्यांना वाईट म्हणायचं नाही. ही आमची जयंती सामाजिक चळवळ आहे. आमच्या सामाजिक चळवळीत सर्व-, सर्वांनी आलं पाहिजे, आम्ही एक झालं पाहिजे. आम्हाला शासनाच्या मिळणार मिळणाऱ्या सर्व सवलती आहे ना, आपण भांडून घेतल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला आम्हाला कुणाला भांडायचं नाही. आम्हाला आमच्या सवलती हक्काच्या ज्या योजना आमच्यापर्यंत आल्या तर आमचा समाज सुधारला पाहिजे. आम्हाला इथं राजकारण नको. आम्ही मतदान जिकडं तुम्हाला करायचं तिकडे बिनधास्त करा, पण आपण समाज म्हणून आमूच म्हणून एक या. जर प्रत्येक पक्ष, कुठलाही पक्ष असतो तो आपल्याला झोकायला पुढे यायला तयार होईल, पण आपण एक आलं पाहिजे. आपण एक आहे तरच सगळं आहे.